एक जुलै महाराष्ट्र कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समर्थ नर्सरी, देवगड. हापूस कलमे, काजू कलमे, सोनचाफा कलमे, सर्व प्रकारची फळ फुल झाडे मिळतील. पत्ता: मुक्काम पोस्ट शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रोप्रायटर सौ सुचिता राणे आणि श्री गणेश राणे, बी एस सी हॉर्टी. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट शहात्तर एक्याण्णव शून्य शून्य किंवा चौऱ्याण्णव शून्य चार त्रेचाळीस एकोणचाळीस तेरा.